कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, आणि त्या नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी. फोटो काढा, फोटो काढा. इकडं तिकडं फिरू नको माय ग, अग माय तुझा फोटो काढतील बाय ग. नाचायचंय बर का, दमच निघणार त्यांना. ठेव का पटकन गाणं लाव. ही फंटर बी आलाय आमचा, हो का? डान्स का झाला पाहिजे? अय कडक झाला पाहिजे का नाही? है का नाही? याच्यासाठी गाणं आजकाल कोणचं गाजालय माहित आहे का? इंस्टावर, इंस्टावर, इंस्टावर गाणं आमचे गुरु, माझे गुरु आनंद शिंदे म्हणतात, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, आणि त्या नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी, त्या नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी. डान्स का झाला पाहिजे, है का नाही? क्या बात, क्या बात. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या दमान. अंग भिजलंय घामान. तिथंच किती वेळचा डान्स केला, आता इथं होऊ द्या धिंगाणा थोडाफार. कुठे जोड? वा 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 वा, येऊ द्या. ही जागरण गोंधळामध्ये हाजरी लावली पाहिजे, है का नाही? मग ते उभा राहून असू द्या नाहीतर नाचून असू द्या, पण हाजरी लागली पाहिजे. म्हणून खास ताई कुठे? ताई, ताई म्हणलं की ताई लपा लागली है का? तू तर तू गेली मला बी नी असं म्हणती ताई. काजल, काजल ताई कुठे? काजल नाचायचं आता, त्याला काय असतंय? येळकोट येळकोट खंडेरायांच्या लग्नाला. अग नवरी आप्पा नवरी अन नवरी कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला,
नवरी नटली,
खंडेरायाच्या लग्नाला,
नवरी नटली.
अगं नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण. आले का नाही वर बाप? थोडा सुद्धा दिला नाही ताप, नाचायला आले वर बाप. आणि वर बाप या ठिकाणी, अरे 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 अरे, नात आहे वाटत ना. वरमाय झोपली म्हणते तर मी आलोय, तिचं नाव घेऊ नका. ते म्हणते बर का. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं हरी कोण, लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण.
आले विष्णू नारायण, आले विष्णू नारायण.
या साखर पुड्याची
साखर वाटली,
या साखर पुड्याची
साखर वाटली.
आप्पा, वर बाबा आलेत म्हणल्यावर वर माईनं नुसतं बक्षीस द्यायसाठी तरी याय पाहिजे का नाही? साहेब, याय पाहिजे का नाही? नुसतं नुसतं बक्षीस द्याय तरी याय पाहिजे का नाही? अन नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
क्या बात है! खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण?
अलवराडी कोण कोण, अलवराडी कोण कोण.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण?
संग लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण.
आले विष्णू नारायण, आले विष्णू नारायण.
त्या जेजुरगडावर,
पेटली,
त्या जेजुरगडावर,
पेटली.
त्या जेजुरगडावर दिवटी दिकमाळ पेटली. कापूर आहे का? कापूर, कापूर, कापूर ठेवा. अग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
आहा!
कालबाई सुपारी फुटली.
किशोर. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण? खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण? संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान. खंडेरायाला मान नाही, खंडेरायाला मान नाही. बारीक झालं पाहिजे, बारीक बर का. जोडी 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 जोडी. तुमची जोडी कुठे? ही तो उभा राहा. तुमचा कुठे जोड? पळून गेले. कुठे कुठे? नाही का? बर. अग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, सुपारी फुटली.
नवरदेव नवरी, अगं नवरी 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 नवरी. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. क्या बात, क्या बात! वाऱ्यावाले कुठे आहेत? वाऱ्यावाले.